मुंबईतील घाटकोपरमध्ये लोखंडी होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी दिली. या दुर्घटनेत एकूण सहासष्ट जण जखमी झाले आहेत, तर ढिगाऱ्याखाली अजूनही वीस ते तीस लोक अडकले असण्याची भीती आहे, अशी माहितीही गगराणी यांनी दिली. घटनास्थळी युद्धपातळीवर बचावकार्य सुरू असून जखमींवर राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेत प्रथमदर्शनी शंभरहून अधिक ढिगाऱ्याखाली आल्याचे समजले होते. त्यानंतर ढिगाऱ्याखालून अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे बचावकार्य सुरू झाले असून आतापर्यंत जवळपास सत्तरहून अधिक लोकांना बाहेर काढण्यात यश आले आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि पाहणी करून माहिती घेतली. घडलेल्या प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली असून जखमींवर सरकारी खर्चाने उपचार केले जात आहेत. घाटकोपर दुर्घटनेच्या ठिकाणी संध्याकाळी आठच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली. यावेळी भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले, ही घटना दुर्दैवी आहे. या घटनेतील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आली, तर जखमींवर सरकारी खर्चाने उपचार केले जाणार आहेत. याशिवाय मुंबईतील सर्व होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. घाटकोपर प्रकरणातील आरोपींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. त्यासह मुंबईतील ऑडिट करून अनधिकृत होर्डिंग्स कापून टाकण्याचे आणि अशा होर्डिंग्स संबंधित लोकांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. घाटकोपरमध्ये होर्डिंग पडून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी बीएमसीकडून रेल्वे आणि जाहिरात कंपनी इगो मीडिया विरोधात तक्रार दाखल केली जाणार आहे. आपत्ती व्यवस्थापन कायद्यांतर्गत एफ आय आर नोंदवण्यासाठी तक्रार दाखल केली जाईल, अशी माहिती मुंबई महानगरपालिकेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. होर्डिंग्ज दुर्घटनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट लिहित प्रशासनाला उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आल्याचे सांगितले. घाटकोपर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत सत्तेचाळीस नागरिकांना बाहेर काढण्यात आले. मुंबई पोलीस, महानगरपालिका, आपत्ती व्यवस्थापन असे विभाग समन्वय साधून असून अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न युद्धस्तरावर करण्यात येत आहेत. जखमींवर राजावाडी रुग्णालयात उपचार करण्यात येत असून त्यांना सर्वतोपरी सहाय्य करण्यात येईल. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत, असं फडणवीसांनी म्हटलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.